2024 डिसेंबरच्या शेवटी 3 भाग्यशाली राशींना लागणार जॅकपॉट, सुख समृद्धीचे योग. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. 2024 हे वर्ष संपत असताना ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यग्रहाचा महत्त्वाचा राशीप्रवेश होणार आहे. हा ग्रहसंयोग 3 विशिष्ट राशींसाठी अत्यंत शुभ फल देणार आहे. या राशींच्या व्यक्तींच्या जीवनात आर्थिक भरभराट, वैयक्तिक यश आणि कौटुंबिक आनंदाचे क्षण भरपूर येतील. चला या राशींच्या सविस्तर फळांचा अभ्यास करूया. 1. सिंह रास. सिंह राशीसाठी शक्ती, यश आणि समृद्धीचा काळ असणार आहे. सिंह राशीसाठी सूर्यग्रह हा स्वाभाविक स्वामी ग्रह असल्यामुळे सूर्याचा राशीप्रवेश या राशीसाठी सर्वोत्तम फलदायी ठरतो. सूर्याच्या ऊर्जेमुळे या व्यक्तींमध्ये आत्मविश्वास आणि यशस्वी होण्याची उर्मी प्रचंड वाढेल. धनलाभाच्या संधी वाढणार. व्यवसायातील गुंतवणूक योग्य ठरेल. जर जुने कर्ज असेल तर ते फेडण्याचा मार्ग सुलभ होईल. नवीन प्रकल्पातून मोठा आर्थिक लाभ होईल. नोकरीत प्रमोशन किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता आहे. नेतृत्व गुण अधिक प्रबळ होतील, त्यामुळे लोक तुमच्यावर विसंबून राहतील. व्यावसायिक संबंध अधिक मजबूत होतील आणि नवीन संधी मिळतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. या काळात तुमच्या मुलांची चांगलीच प्रगती होणार आहे. मुलांच्या प्रगतीमुळे आनंद मिळेल. शारीरिक आरोग्य उत्तम राहील. मानसिक शांती व ताजेपणा अनुभवाला येईल. नवी दिनचर्या आणि जीवनशैली आरोग्यदायी ठरेल. सिंह राशीच्या व्यक्तींनी या काळात आपले ध्येय स्पष्ट ठेवावे. महत्त्वाच्या निर्णयांसाठी ही योग्य वेळ आहे, त्यामुळे वेळ न घालवता पुढे जाणे फायदेशीर ठरेल. तुम्हाला जर का तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचे असेल तर तुम्हाला हा निर्णय घ्यावाच लागणार. 2. धनुरास. समृद्धी आणि यशाचा मार्ग खुला होणार. धनु राशीचे स्वामी गुरु ग्रह असल्यामुळे सूर्य राशी प्रवेशाचा प्रभाव या राशीला विशेषतः सकारात्मक लाभ देतो. हा काळ धनु राशीसाठी भाग्योदयाचा ठरणार आहे. व्यवसायात प्रगती होईल. जुने आर्थिक प्रकल्प फळाला येतील. जमीन मालमत्ता खरेदीचे योग आहेत. या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. विदेशात काम करण्याची संधी मिळेल. उच्च शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी परदेशगमन होईल. परदेशातून लाभाचे नवे मार्ग उघडतील. तुमच्या विचारांमध्ये स्पष्टता येईल. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी हा योग्य काळ आहे. तुमचे सामाजिक स्नेहसंबंध अधिक दृढ होतील. जमीन, जुमला, घर किंवा वाहन खरेदीसाठी अनुकूल काळ आहे.
दीर्घकालीन गुंतवणुकीतून आर्थिक स्थैर्य लाभेल. धनु राशीच्या व्यक्तींनी या काळात नवीन संधींना होकार द्यावा. आत्मविश्वासाने निर्णय घ्या, पण आर्थिक नियोजन योग्य पद्धतीने करा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. 3. मकर रास. स्थैर्य, प्रगती आणि आनंदाचा काळ असणार आहे. मकर राशीचे स्वामी शनी ग्रह असल्यामुळे मकर राशीवरील सूर्य राशी प्रवेशाचा प्रभाव हा अधिक स्थिरतादायक ठरेल. मकर राशीतील व्यक्तींचे जीवन या काळात नवीन उंचीवर पोहोचेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. मोठ्या प्रकल्पांना नेतृत्व करण्याची संधी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यासाठी नवीन भागीदारी लाभदायक ठरेल. दीर्घकालीन योजनांमधून आर्थिक फायदा होईल. पैशांचे प्रवाह नियंत्रित राहतील, ज्यामुळे साठवणूक वाढेल. जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. कुटुंबात शांतता आणि प्रेम यांचा अनुभव येईल. विवाहित व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत सुखदायी असेल. नवे नाते जुळण्याची शक्यता आहे. स्वतःसाठी वेळ द्या. आत्मविश्वास वाढेल, ज्यामुळे व्यक्तिमत्व उजळून निघेल. शारीरिक व मानसिक आरोग्य उत्तम राहील. ध्यान धारणेद्वारे मानसिक शांती मिळेल. मकर राशीच्या व्यक्तींनी निर्णय घेताना संयम राखावा. हा काळ आत्मसात करण्याचा आहे, त्यामुळे गोंधळात न पडता संधींचा पूर्ण फायदा घ्या. ते पुढे जाऊन तुमच्यासाठी खूप फायद्याचे ठरणार आहे. 2024च्या शेवटी सूर्य राशी प्रवेश सिंह, धनु आणि मकर या राशींसाठी सुवर्णकाळ ठरणार आहे. या राशींच्या व्यक्तींनी या काळात घेतलेले निर्णय त्यांचे आयुष्य उज्ज्वल बनवतील. आर्थिक प्रगती, कौटुंबिक सुख आणि करिअरमध्ये भरभराट या राशींच्या नशिबात आहे. योग्य नियोजन आणि मेहनतीमुळे हा काळ अधिक लाभदायक होईल. ज्योतिषशास्त्रानुसार या राशींच्या व्यक्तींनी आत्मविश्वासाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने पुढे जावे. हे संधीचे क्षण आयुष्य बदलण्याची क्षमता ठेवतात आणि आता हे तुमच्या हातात आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.